नमस्कार प्रेक्षकांनो, सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये फारच कमाल असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता निशी आणि ओवी रूममध्ये बसलेले असता, गप्पा मारत असतात. तेवढ्यातच तिथे श्रीनू येतो, बोलतो, निशी पटकन चल, मी तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलेलं आहे, लवकर उठा, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. हे बघून तर निशीला काहीच कळत नसतं की नक्की या श्रीनूनी आणलं काय आहे. तेव्हा श्रीनू बोलतो ढँटा ढँग असं म्हणत असतो. आता भिंतीवरती बाळाचा फोटो चिटकवतो आणि बोलतो, निशी हे ना मी तुझ्यासाठी आणलेलं आहे. बाळाचं पोस्टर पाहून निशी जामच खुश होते. तर आता सीन चेंज होतो. आपण इकडे पाहतो ती काय ओवी रांगोळी काढत असते. रांगोळी काढता काढता ती मंजूला म्हणत असते, कसं आहे ना, रांगोळी नात्यांसारखी असते, एकमेकांशी जोडलेली, प्रेमाच्या कलर्सनी सजलेली. आणि इकडे निशीच्या जीवनामध्ये रंग भरायचे का त्यांच्या प्रेमाची रांगोळी विस्कटून टाकायची, आता हे सगळं मेघना आंटीच्या हातात आहे. आणि तेवढ्यातच तिथे लालीसुद्धा येते आणि हे सगळं ती ऐकते आणि तिला सगळं निशीचं म्हणणं पटलेलं असतं. असा काहीसा प्रोमो आपल्याला बघायला मिळणार आहे.